नमस्कार, मी माया, मायाज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण गुळाची दशमी कशी करायची ते बघणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. हा गूळ आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि यामध्ये आपल्याला याच वाटीच्या प्रमाणामध्ये 1.5 वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला हा गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हा गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. आता हे गुळाचं पाणी एका भांड्यामध्ये मी आता गाळून घेते. इथे मी गॅस चालू केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा तीळ घालायचा आहे. पाव चमचा इथे मी किसलेलं जायफळ घेतलेलं आहे. त्याचबरोबर 1 चमचा इथे मी वेलची पूड घेतलेली आहे. आता गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घालत आहे. ज्या वाटीच्या प्रमाणामध्ये आपण गूळ घेतलेला आहे त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. आणि आता मी एका लाटण्याच्या साहाय्याने हे सर्व पीठ एकजीव करून घेत आहे. आणि आता आपण मध्यम आचेवरती हे पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ एकजीव झालेलं आहे. आता या स्टेजला मी गॅस बंद करते, म्हणजे आपलं पीठ खाली चिकटणार नाही. इथे आपली उकड तयार झालेली आहे. आता आपण ही तयार झालेली उकड काढून घेऊया. आता एका ताटामध्ये मी ही उकड काढून घेते. आता इथे उकड काढल्यानंतर मी साईडला थोडंसं तूप काढत आहे आणि हे तूप थोडंसं हाताला लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे छान असं मळून घेऊया, म्हणजे एकजीव करून घेऊया. सुरुवातीला गरम असतं त्यामुळे आपल्या हाताला चटका लागू शकतो. तर मी तुपाच्या साहाय्याने असं छान आता हे मळून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत अशी आपली कणिक तयार झालेली आहे. आता यापासून आपण दशम्या करायला घेऊया. इथे मी एक लाटी घेतलेली आहे आणि त्याला पीठ लावलेलं आहे आणि अगदी हलक्या हाताने मी ही लाटत आहे. आता याला थोडंसं तूप लावायचं आहे, म्हणजे ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला थोडंसं तूप लावून थोडंसं पीठ घालून त्याची अशी त्रिकोणी घडी करायची आहे. आणि पुन्हा आपण हलक्या हाताने छान असं लाटून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपली एक लाटी छान अशी लाटून तयार झालेली आहे. आता ही जास्त पातळ नाही आणि जास्त जाडसर नाही अशा पद्धतीची लाटायची आहे. आता तव्यावरती आपण ही दशमी सोडायची आहे आणि वरतून थोडंसं तूप लावायचं आहे आणि आपण जशी चपाती भाजतो त्याच पद्धतीने खरपूस अशी आता आपल्याला ही दशमी भाजून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूनी छान खमंग भाजून घेऊया आणि पुन्हा दोन्ही साईडने आता आपल्याला याला तूप लावून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने सर्व दशमी आपण तयार करून घेऊया. तर तयार झालेली दशमी मी काढून घेते आणि तुम्ही इथे बघू शकता आपल्या सर्व दशम्या तयार झालेल्या आहेत. आपण सर्व करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत अशा आपल्या या दशम्या तयार आहेत. या दशम्या तुम्ही प्रवासासाठी नक्की तयार करू शकता. रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.